Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कोजागिरी पौर्णिमेची पूजा ही यावर्षी सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी रात्री बारा वाजता आपल्याला करायची आहे. या दिवशी लक्ष्मी माता, कुबेरदेव, इंद्रदेव, चंद्रदेव हे भ्रमणासाठी येतात आणि कोण जागे आहे, कोण सेवा करत आहे हे पाहतात. जे सेवा करत आहेत, जे जागे आहेत त्यांना अखंड लक्ष्मी प्राप्तीचा आशीर्वाद आहेत हे देतात. म्हणून या दिवशी आपण जागरण करून माता लक्ष्मी, इंद्रदेव, कुबेरदेव, चंद्रदेव यांची पूजा सेवा आपल्याला करायची असते. तर या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची आहे, सेवा कशी करायची आहे याचा व्हिडिओ कालच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. आणि तशा प्रकारे कोजागिरी पौर्णिमेची पूजा करून अखंड लक्ष्मी प्राप्तीचा आशीर्वाद आहे हा नक्कीच तुम्ही मिळवू शकता. तसेच रात्री कोजागिरीची बारा वाजता पूजा करण्या अगोदर आपल्याला एक गोष्ट आहे ती करायची आहे, ती म्हणजे आपल्याला एक दिवा आहे हा या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे आणि स्वास्तिकही आपल्याला काढायचं आहे. आणि त्याचबरोबर ही एक जी चूक आहे ती बरेच लोक आहेत हे करतात, तर ती चूक आहे ती आपल्याला करायची नाही. ही जी संपूर्ण माहिती आहे ती पाहण्यासाठी हा व्हिडिओ आहे तो संपूर्णपणे पहा, स्किप करू नका. चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर आता माहितीला सुरुवात करूया. पौर्णिमा तिथी ही सोमवारी सहा तारखेला दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी सकाळी नऊ वाजून अठरा मिनिटांनी संपणार आहे. पौर्णिमेला सत्यनारायण हे आपण कधी करायचं आहे ते आता आपण पाहूया. सत्यनारायण हे पौर्णिमेच्या कालावधीमध्ये म्हणजेच सोमवारी आपण दुपारनंतर जरी केलं तरीही चालू शकतं. तसेच हिंदू धर्मामध्ये उदय तिथीही मानली जाते, त्यामुळे ज्यांना कोणाला सोमवारी सत्यनारायण करणं काही कारणास्तव जर शक्य होत नसेल तर त्यांनी मंगळवारी जरी दुपारनंतर केलं तरीही चालू शकतं. आपण आपल्या सोयीनुसार सोमवारी किंवा मंगळवारी आहे ते करू शकता. आता पौर्णिमेचा उपवास हा काही जण करतात, तर त्यांनी हा पौर्णिमेचा उपवास कधी करायचा आहे तर तो त्यांनी उदय तिथीनुसार आपल्याला पौर्णिमा ही मंगळवारी असणार आहे, त्यामुळे आपण मंगळवारी हा उपवास आहे तो करायचा आहे. आता कोजागिरीची पूजा ही पौर्णिमा कालावधीमध्येच केली जाते, म्हणून ती आपल्याला सोमवारी संध्याकाळी पौर्णिमेच्या कालावधीमध्ये आहे ती आपल्याला करायची असते. आता पाहूया स्वस्तिक हे का काढलं जातं, त्या पाठीमागचं कारण काय आहे आणि त्याचबरोबर ते आपल्याला कोठे काढायचं आहे. स्वस्तिक हे हिंदू धर्मातील शुभतेचे चिन्ह आहे. हे शुभतेचे मांगल्याचे प्रतीक मानले जाते. स्वस्तिक या शब्दाचा अर्थ आहे सो म्हणजे चांगला, त म्हणजे शक्तिशाली आणि क म्हणजे करणारा, म्हणजे चांगली शक्ती प्रदान करणारा किंवा चांगले अस्तित्व प्रदान करणारा असा हा स्वस्तिकचा अर्थ आहे तो होतो. हे चिन्ह काढल्याने नकारात्मकता आपल्या घरातील बाहेर जाते. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती किंवा एखाद्याच्या मनाबद्दल जर आपल्या मनाबद्दल जर वाईट भावना असणाऱ्या जर व्यक्ती असतील त्यांची जी नजर दोष आहे तर या सर्वापासून आपलं ते संरक्षण करते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता लहरी आहेत ह्या उत्पन्न होतात आणि माता लक्ष्मीला अशा प्रकारचं घरातील वातावरण आहे ते अनुकूल असतं, त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते. त्यासाठीच आपल्याला स्वस्तिक हे काढायचं आहे. तर स्वस्तिक हे आपल्याला पौर्णिमा कालावधी सुरू झाल्यानंतरच काढायचं आहे, म्हणजेच तुम्ही सोमवारी संध्याकाळच्या वेळेस जरी स्वस्तिक काढलं तरी चालू शकतं. हे स्वस्तिक आपल्याला आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे यावरती काढायचा आहे. म्हणजे आपल्या घराचा जो सेफ्टी डोअर आहे त्याच्यावरती नाही, तर आपला जो मुख्य दरवाजा असतो त्यावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर उंबरा आहे त्या उंबराला हळदीचं लेपन द्यायचं आहे. त्या उंबऱ्याची पूजाही आपल्याला करायची आहे आणि रांगोळीच्या साह्याने आपल्याला लक्ष्मीची पावलं आहेत ही आपल्या उंबऱ्याच्या बाहेर आहेत ही आपल्याला काढायची आहेत. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे आणि उंबऱ्याची पूजा आपल्याला अशा प्रकारे आहे ती करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीला हे जे संपूर्ण जे आपण जी पूर्वतयारी केलेली आहे माता लक्ष्मीच्या आगमनाची ती संपूर्ण आहे ती माता लक्ष्मीला प्रसन्न वाटेल आणि माता लक्ष्मी अष्टलक्ष्मी स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये नक्कीच वास करेल. यानंतर देवघराच्या मागील जी भिंत आहे तर त्या भिंतीवरती एक आपल्याला स्वस्तिक आहे ते काढायचं आहे. एक स्वस्तिक तिजोरीमध्ये आपल्याला काढायचं आहे. ज्या ठिकाणी आपण कपाटामध्ये पैसे ठेवतो त्या ठिकाणी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आजकाल ऑनलाईन व्यवहार हा केला जातो, त्याच्यामुळे घरामध्ये शक्यतो करून पैसे हे कोणी आजकाल ठेवत नाही, पण आपल्या घरामध्ये थोडे का होईना आपण पैसे आहेत हे ठेवायचे आहेत, कारण लक्ष्मीच लक्ष्मीकडे खेचली जाते. त्यामुळे थोडेसे का होईना पण आपण आपल्या घरामध्ये पैसे आहेत हे आपल्याला ठेवायचे आहेत. यानंतर आपल्या किचन ओटा जो आहे त्या किचन ओट्याची जी भिंत आहे त्या भिंतीला आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे, कारण या ठिकाणी अन्नपूर्णा देवीचा वास असतो, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी स्वस्तिक काढायचे आहेत. आता आपण एवढी जी संपूर्ण जी स्वस्तिक जे एकूण चार स्वस्तिक काढलेले आहेत तर त्या चारही स्वस्तिकची आपल्याला पूजा करायची आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, दीपधूप आहे ते दाखवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला स्वस्तिक आहेत ही काढून त्यांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. यानंतर एक दिवा आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर हा जो दिवा आहे तो आपल्याला रात्री बाराची जी आपण सेवा करणार आहोत याच्या अगोदर आपल्याला हा दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. तो तुम्ही दिवा आहे तो साडेदहा अकराच्या नंतर जरी लावला तरीही चालू शकतो, जेणेकरून तो रात्री साडेबारापर्यंत चालावा अशा पद्धतीने आपल्याला दिवा हा लावायचा आहे. आता दिवा हा आपण घेताना तुम्ही मातीचा घेऊ शकता, पितळेचा घेऊ शकता, जो आपल्याकडे असेल तशा पद्धतीचा आपल्याला हा दिवा आहे तो घ्यायचा आहे. हा दिवा आपल्याला कोठे लावायचा तर आपल्या घराचे जे मुख्य दरवाजा आहे मुख्य दरवाजाच्या बाहेर घरात आपण प्रवेश करताना आपली उजवी बाजू जी येते त्या उजव्या बाजूला हा दिवा आहे तो लावायचा आहे. दिवा लावण्या अगोदर आपल्याला ज्या ठिकाणी दिवा आपण लावणार आहोत त्या ठिकाणी थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. हे आसन म्हणून ठेवलं जातं आणि यानंतर त्यावरती दिवा ठेवायचा आहे. आता दिव्यामध्ये वात आहे ती आपल्याला कशा प्रकारची घ्यायची आहे तर दिव्यामध्ये वात ठेवण्यासाठी आपल्याला दोन फुलवाती आहेत ह्या घ्यायच्या आहेत. त्या दोन फुलवाती एकत्र करून आपल्याला त्याची एक वात आहे ही बनवायची आहे आणि त्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. त्याचबरोबर दोन लवंग ठेवायचे आहेत आणि चिमूटभर हळद आहे ते आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे. हे सर्व आहे ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला हेच वापरायचं आहे. आता तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही तेल जरी वापरलं तरीही चालू शकते, काहीच हरकत नाही. अशा प्रकारे आपल्याला दिवा हा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा लावताना याची वात आपल्याला फुलवातीच का घ्यायची आहे, याची वात आहे ती आपल्याला वरतीच का करायची आहे, तर त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की वरती जाणारी वात ही डायरेक्ट परमेश्वराकडे जाते आणि त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीने लावायची असते. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेला एक प्रार्थना आहे ती करायची आहे. प्रार्थना करण्यासाठी आपल्याला दक्षिण दिशा सोडून दुसऱ्या कोणत्याही म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर या कोणत्याही दिशेला आपल्याला तोंड करून उभं राहायचं आहे आणि लक्ष्मी मातेला अशी प्रार्थना आहे ती करायची आहे. मी आज सेवा करत आहे, माझ्या घरात तुला आमंत्रित करत आहे, तू माझ्या घरात अष्टलक्ष्मी स्वरूपात वास कर, अशी प्रार्थना आहे ती आपल्याला लक्ष्मी मातेला आहे ती करायची आहे. आणि यानंतर आपण आपला जो घराचा दरवाजा आहे तो आपण लावला तरी चालेल, कारण शेवटी आपल्याला आपल्या सेफ्टीचाही विचार करायचा आहे, रात्रीची वेळ असणार आहे, त्यामुळे आपण दरवाजा लावला तरी चालू शकतो. पण तुमच्या घरातील जर कोणी पुरुष मंडळी जर जागे राहणार असतील आणि त्या दिव्यावरती लक्ष जर ठेवणार असतील म्हणजे तो विजू नये, तर तुम्ही दरवाजा आहे तो उघडा जरी ठेवला तरी चालू शकतो. पण अशा प्रकारे जर नसेल कोणी जर त्या त्या दिव्याकडे लक्ष ठेवणार किंवा कोणी पुरुष मंडळी जर जागणार नसेल तर तुम्ही दरवाजा हा लावून घ्यायचा आहे आणि नंतरच तुम्ही जी सेवा करणार आहात तर त्या सेवेला तुम्हाला सुरुवात आहे ती रात्री बरोबर बाराला आहे ती आपल्याला सेवा करायची आहे. पण या दिवशी म्हणजे या पौर्णिमेच्या कालावधीमध्ये आपल्याला ज्यावेळेस पौर्णिमा सुरू होती त्या कालावधीमध्ये आपल्याला एका गोष्टीचं सर्वांनीच म्हणजे आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीनं या गोष्टीचं पालन आहे ते करायचं आहे. ते म्हणजे कोणीही कोणाशी वादविवाद करायचे नाहीत, अपशब्द आहेत हे आपल्या तोंडातून आहेत ते बाहेर काढायचे नाहीत. घरामधील वातावरण जेवढं आपल्याला प्रसन्न आणि सकारात्मकता ठेवता येईल तेवढं आपल्याला ठेवायचं आहे. ही एक चूक आहे ती आपल्याला करायची नाही, कारण आपण जर अशा प्रकारच्या जर चुका जर केल्या तर लक्ष्मी माता आहे ती आपल्या घरामध्ये वास करणार नाही, कारण तिला हे वातावरण आहे ते अनुकूल नसतं, त्यामुळे ती आपल्या घरामध्ये शिरकावही करणार नाही. म्हणून आपल्या घरामधील वातावरण आहे ते आपल्याला छान आहे ते आणि सकारात्मकता आहे हे ठेवायचं आहे आणि आपण आपली सेवा आहे ती अगदी मनोभावी आणि अंतर्मनापासून करायची आहे. आपल्या घरामध्ये अष्टस्वरूपात लक्ष्मी माता नक्कीच वास करेल. श्री स्वामी समर्थ.